त्या ठिकाणी फक्त सुधाकर हे यसीचा खासदार होता आणि त्या पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्या ठिकाणी मी स्वतः सही केलेले माझा मराठा समाज हा दरिद्रशे खाली जगत आहे सत्तर टक्के माझा मराठा समाज हा वंचित झालेला आहे मग त्या संसदेत बोला अहो मी संसदेत दोन वेळेस बोलले दादा मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हा यसीचा एकमेव खासदार लोकसभेमध्ये आहे की मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणणार जेव्हा जराकर पाटील साहेबांनी सांगितलं होतं त्या ठिकाणी आपले महाराज उदयसिंग राजे महाराज आणि संभाजी महाराज त्या ठिकाणी आले होते महाराज सदन मध्ये आमची बैठक झाली फक्त बावीस खासदार आले होते साहेब मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी किती अठ्ठेचाळीस खासदारांपैकी बावीस खासदार आले होते किती बावीस त्या ठिकाणी कोण कोण आले त्याची व्हिडिओ क्लिप त्यांच्याकडे आहे चेक करून घ्या मी त्या ठिकाणी खासदार एकमेव होतो त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे का त्या ठिकाणी मी स्वतः साईन केली लिहून दिलं लातूरची लोकसभा सांगितली लातूर लोकसभा माझं नाव दिलं त्या ठिकाणी हे तुमचं रेकॉर्डिंगला आहे माझ्या माझ्या फोटोच आहे त्याच्या तीन वेळेस मी एकनाथ शिंदे सभा लेटर लिहिलेले ले, मोदी सभा लेटर लिहिलेल्या ले संसदेत अध्यक्ष समोर बोललेले मराठा समाजाला आरक्षण देऊळालं पाहिजे <laughs> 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 वळतर बोलणारच आहे ज्या ज्या गरज पडेल त्या त्यावेळेस मी बोलणारच आहे मराठा समाजाला आरक्षण म्हणालं पाहिजे हा मताचा मी आहे